जय श्रीराम सार्थ श्रीदासबोध दशक पहिला समास पाचवा संत स्तवन परमार्थाचा आधार असणाऱ्या सज्जनांना म्हणजेच संतांना मी आता नमस्कार करतो सूक्ष्म अशा आत्मस्वरूपाचे ज्ञान गुप्त असते संतांच्या अस्तित्वामुळे लोकांमध्ये ते प्रगट होते परमात्मवस्तू अतिशय दुर्लभ आहे ती मिळणे हाच खरा अलभ्य लाभ होय ही दुर्लभ वस्तू संतांच्या संगतीने सुलभरितीने लाभते खरे सांगायचे म्हणजे ती आत्मवस्तू अगदी उघड आहे पण देहबुद्धीने पाहू म्हटलं तर ती कोणासच दिसत नाही ती प्राप्त व्हावी म्हणून नाना प्रकारच्या साधनांचे कष्ट केले तरी ती अनुभवाला येत नाही अनेक वस्तू ओळखून काढणारे चांगले पारखे आत्मवस्तूच्या बाबतीत फसतात डोळ्या असून देखील तेथे म्हणजे आत्मवस्तू पाहण्याच्या बाबतीत अंधळेपणाचा अनुभव येतो पाहण्याचा प्रयत्न करीत असूनसुद्धा स्वतपाशीच असणारी ती वस्तू माणसे पाहायला चुकतात दिव्याच्या प्रकाशाने ती दिसत नाही अनेक प्रकारच्या इतर प्रकाशांनी ती सापडत नाही डोळ्यात अंजन घालून पाहू गेले तरी ती नजरेसमोर येत नाही सोळा कळांनी पूर्ण असा पौर्णिमेचा चंद्रप्रकाश आत्मवस्तू दाखवू शकत नाही इतकेच नव्हे तर सगळ्या कळा ज्याच्यापाशी आहेत असा तेजोमय सूर्यदेखील ती वस्तू दाखवू शकत नाही कोळ्याच्या अंगातून बाहेर येणारा अत्यंत बारीक धागा सूर्याच्या प्रकाशाने दिसतो अणू व रेणूसारखे अतिशय बारीक पदार्थ सूर्याच्या प्रकाशाने दिसतात इतकेच काय पण केसांचे टोक चिरले तर ते सुद्धा सूर्यप्रकाशाने दिसते हे जरी खरे तरी त्या प्रकाशाने आत्मवस्तू दिसू शकत नाही ती वस्तू संतांच्या कृपेने साधकाला प्राप्त होते आत्मवस्तूचे स्वरूप असे आहे की तिच्यापुढे साऱ्या शंका मावळतात प्रयत्न वाया जातात तर्काच्या सहाय्याने ती जाण्याला गेल्यास तर्कच क्षीण होऊन जातो विवेकाने तिचा शोध घेऊ म्हटले तर विवेक लुळा पडतो शब्द स्पूर्णे बंद पडते आणि चंचल मनाची धडपड उपयोगी पडत नाही पुराणांतरी असे वर्णन आहे की शेषाला हजार तोंडे आहेत आणि प्रत्येक तोंड, तोंड बोलू शकते अर्थात त्याचा बोलकेपणा सर्वांच्यापेक्षा अधिक आहे परंतु परमात्म वस्तू एवढी अपार आहे की तिचे स्वरूप वर्णन करता करता तोही थकून गप्प बसला जगातील सर्व ज्ञान वेदाने प्रकाशात आणले असे ज्ञानी माणसे सांगतात वेदांमध्ये नाही असे काही नाही असा सर्वज्ञ वेद देखील आत्मवस्तू कोणास दाखवू शकत नाही संतांच्या संगतीने साधकाला स्वस्वरूपाचा अनुभव येतो आणि आत्मवस्तू कशी आहे हे त्याला कळू लागते त्या सत्संगाचा महिमा शब्दांनी सांगणारा माणूस जगात नाही मायाच्या अंगी अनेक विचित्र कला व अनेक प्रकारच्या शक्ती आहेत परंतु आत्मवस्तूची ओळख करून देण्याची कला किंवा शक्ती तिच्यापाशी नाही मायाच्या पलीकडे असणाऱ्या अनंत परमात्म वस्तूच्या प्राप्तीचा सोयीचा उपाय फक्त संतच सांगू शकतात संत आत्मस्वरूप असतात आत्मस्वरूपाचे वर्णन करता येत नाही म्हणून तेथे शब्दकामास येत नाहीत हे जरी खरे खरे तरी संत कसे असतात त्याचे खुणेने वर्णन करता येईल संत परमानंदाचे स्थान संपूर्ण सुखमय आणि संतोषाचे मूळ असतात संतांपाशी अखंड विश्रांती व कायमची तृप्ती असते भक्तीचे पर्यवसन झाले की संत पण येते संत हा तीर्थाप्रमाणे धर्माला जगवितो संताचे अंतकरण म्हणजे आत्मस्वरूप ठेवण्याचे उत्तम भांडेच होय संताचा देह म्हणजे पुण्य साठविण्याची पवित्र जागाच असते संतांच्या देहरूपी मंदिरात समाधिरूपी देवता वास करते संतांच्या अंतरात उत्तम विचारांचे मोठे भांडार भरलेले असते संतांचे जीवन म्हणजे सायुज्य मुक्तीचे विश्रांती स्थान काही झाले तरी संत सत्याला कधीही सोडत नाही संतांचे चरित्र म्हणजे सफल जीवनाचे दृश्यरूप होय संतांची भेट होणे म्हणजेच आत्मवस्तू प्राप्त होण्याची वेळ आपणाहून चालत येणे असे समजावे संत मोठे श्रीमंत असतात मोक्षरूपी संपत्तीने ते श्रीमंत बनतात असंख्य दरिद्री जीवांना ही मोक्षलक्ष्मी देऊन संतांनी राजासारखे वैभवशाली केले अर्थात अनेक अज्ञानी माणसांना त्यांनी आत्मज्ञान संपन्न केले संत मोठे सामर्थ्यवान असतात व अत्यंत उदारपणे आपले सामर्थ्य दुसऱ्याला सहाय्य करण्यासाठी वापरतात ते विलक्षण दानशूर असतात अशा संतांकडून आत्मज्ञान मिळणार नाही असे कसे होईल अर्थात त्यांच्याकडूनच आत्मज्ञान मिळणे शक्य असते आजपर्यंत जगामध्ये पुष्कळ महाराजे व चक्रवर्ती राजे झाले सध्या आहेत व पुढे होतील परंतु यापैकी कोणी सायुज्यमुक्ती देऊ शकणार नाही त्रैलोक्यात शोधले तरी सापडणार नाही असे अलौकिक दान संत देत असतात त्या संतांचा थोरपणा कोणत्या शब्दात वर्णन करावा जे परब्रह्म या दृश्य विश्वा विश्वाहून निराळे आहेत वेद व श्रुती ज्याला जाणू शकत नाहीत ते परब्रह्म संतांच्या कृपेने साधकाच्या अंतःकरणात प्रकट होते हा संतांचा महिमा आहे तो वर्णन करण्यास ज्या उपमा द्यावा त्या सगळ्या अपुरा पडतात संतांच्यामुळे मुख्य परमात्मा प्रकट होतो समास पाचवा समाप्त